पा मी काही म्हटलं नव्हतं त्या भाऊले की तिला घराबाहेर काढा म्हणून. हा म्या का म्हटलं काय? अं, म्या का तिला काही म्हटलं का? त्या त्या भाऊले काही म्हणलं काय? हा अं, का मग गेलं काही म्हटलं? अं, ते- त्याचं त्यालाच ठाऊक. बरं केलं त्या भाऊनं घराच्या बाहेर काढलं तिला, तर काही काही चुकीचं नाही केलं, बरोबरच केलं. जराशी अक्कल इन तीन जाग्यावर समजीन तर खरी तिले की काय काय परिणाम होत असतात ते दुसऱ्याच्या घरात नाक घातल्या ना, लोकांविषयी काही काही बोलल्या ना. तिने निरा बरोबरच वाटते. जो तो जो तो तिला माफ करते, सोडून देते, बॅट म्हणून सोडून देते, अरकाट म्हणून सोडून देते. ते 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 जास्त जास्त शेपारून राहिली, लग तोंड चाटून राहिली निरा. बरं काढलं तिच्या नवऱ्यानं घराबाहेर, मला काही दुःख नाही झालं.
ओ भैताळ बेलनी, अक्कल आहे का तुले? हा मी आता ते बाई ते ते घराच्या बाहेर काढणं काढून देणं ते वय आहे का त्याचं आता? हा काय म्हणेन ते सून नात हा सोयरे धायरे काय काय काही करत राहतं, त्यात आपलं नाव जाते ना. कोणा संग भांडण झालं, याच्या घरच्या संग भांडण झालं, याच्या घरची ते ते काय दिला तुला विषय चगळत राहायला आवडते व तुला म्हणू ना जाऊ नको जाऊ दे. हा बकलू ते किती बकल जात आपल्या अंगाला छिद्र पडले का? हा तुझं डोकं खात राहायचं झाला ना तमाशा झाला तुझा, मला नाही पडत तसं.
तुम्हाला नाही पटत तर तुम्ही मुख्य राहा. तुम्हाला कोण म्हटलं नव्हतं तर या म्हणून हं, चालले मोठे. मी काही म्हटलं नाही त्या भाऊले तिले घराबाहेर काढा म्हणून, काढा म्हणून. मला तर वाटत त्या कांडा आणि घरात कोंडून ठेवा आणि भाऊनच दिला घराच्या बाहेर काढून. आपण काय करा? जाय म्हणा आता कुठे जात तर.
तुमचे डोक्षे नाही, तुमचे खोके आहेत म्हणून असे बोलता तुम्ही. काय काय दिनू तुला समजत ते मायला तर अक्कल नाही तुला, नाही का चालला ते मायच्या मांग. हा म्हणून द्यायला लागत होतो म्हटल्यानं का आपल्या अंगाला चित्र पडतात बाबू, असे लय लोक असतात, बोलतात म्हणतात, नाव बेस्ट ठेवतात. मग काय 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 जो तो कसं भांडायला लागला तर मग कसं होणार आहे? हा लोकायले काय आहे बोलतातच. मग कोणाला काही खरं मानणार आहे काय? का आपण गेलतो खरंच त्या काकाची इस्टेट लिहून घ्यायले? हा हे काकालाही माहित आहे, त्या काकीलाही माहित आहे, गावातल्या लोकांनाही माहित आहे. ते गंगूबाई बोलली काही तर काय लय चित्र पडले का आपल्या अंगाले? उगासले का हो काही जाय पाहिजे त्या गेली का ते बाई घरात, नाही तर सांगत्या मग गेली नाही म्हणा तो मायले घरात नाही साजरं नाही वाटत.
माय बाई, या माणसाला लाज शरम लागून राहिली. तुम्हाला काय करायला लागते? ते नवरा बायकोच्या भांडणात काही पडायला लागत नाही रे दिने. आता काही गरज नाही आपल्याला जायची ती. आपलं काम होतं ते आपण केलं. आता होय मोकळ्यान घरात आपोस तिचा नवरा आणि ते पायात बशीन. या माणसाला लाज शरम लागून राहिली, शरम लागून राहिली तर घरात तुम्ही लपून बसा. तुम्ही काय चालले तर ती चालले मोठे. जायचं काम नाही रे दिनो, काही गरज नाही जायची. माय अं, काय त्या बाईला काढून दिलं का त्या भाऊनं? माय कुठे जाईन होते बाई? माय बाबाच्या घरी आहेत का तिले? माय आहे का? बाप कोण आहे का तिले? कोण नाही दिले माय मिलीन बापाई मेला. हाय भाऊ भाऊजाई जाय म्हणा भाऊजाईच्या हाताखाली. मी इनच तिची भाऊजाई म्हणजे पिंकीची माय. अशी चांगली आडव्या हाताने घेते आता तिची माय तर. पिंकी लहान तरत देते का ते? हा आता तर बरी आडसट्टा सापडली. मी तर म्हणतो जाऊ दे ना भाऊजाईच्या हाताखाली, बरं तिचा तरी मनातली खुमखुमी निघून जाते. ही साजरी आठ पंधरा दिवस ती राहिली की साजरी गेले तुडत येते. मग अशी आगाव तोंडाची बाई माय बाई, एवढं कुताळलं नवऱ्यानं तरी बी जरशी वाटणीवर नाही आली तरी बी तरी बी येता येता दिली काय म्हणे म्हणे मुरदाड्या म्हणे. लहान झाली तिची. हा तोंडात विस्तव टाका वाटते तिच्या तर. तोंड जयो मेलीचं, हा जीभ जडून पडो तिची तर. असा एक शब्द चांगला नाही बोलत मला काही विषयी.
काय झालं आई? का- काय झालं गंगू काकून काय म्हटलं आता?
काही नाही म्हटलं. जाय वय बाबू जवळ बस, बाबूला एकटं टाकून येऊ नये असा. तू सांगितलं ना मग त्याच्या जावळे काढल्याशिवाय त्याला एकलं रुकलं ठेवू नये म्हणून. जाय, काही नाही झालं त्या गंगू काकूले, काढलं त्या काकानं घराच्या बाहेर साजरं. जाय वय बाबू जवळ बस, मग लेकराला एकटं टाकू नये.
हा हो हो चालली ना. नाही आवाज आला म्हणून आलती. अं, आई जाऊ द्या ना, कुठेच नादी लागता. माय काढून दिलं का हो त्या काकूले? हो का? आता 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 कुठे झालं जातात म्हणते?
जाऊ कुठे मस्त, मला काय करायला लागते. जाय तू बाबू जवळ जाय बस, फालतूच्या गोष्टी डोकं नका घालू, तुला काही गरज नाही. बोल्या बायतून शिल्लकच्या गोष्टी ऐकू नये, मुकाट्यानं तो काम करतो.
जाय पाहिजे बाई गेली का घरात, नाही ते मंग्याला सांग ने मारतो मायले घरात.
खबरदार दिनू घराच्या बाहेर पाय टाकशील तर अजिबात जायचं नाही. तो बाबाले लय कळमळ येऊन राहिला असेल त्या बाईचा, तर जा म्हणा तुम्ही.
अहो म्या डोक्याची काही अक्कल आहे का हो तुले? कुठे बडबड बडबड करून राहिली का? डोक्यात का किडे पडले का तुला? आता तुम्ही काय सुरू होऊन राहिले बाबा? जा बरं तुम्ही. आई जाय तो धंदा कर काही.
आता माय बाई हे तर लयच पा प्रकरणची घडलं माय बाई. काय माय सांग बाई, कुठे जाईन ते गंगूबाई, तिला तर माय नाही बापाही नाही माय बाई, भावाच्या घरी तरी गेली पाहिजे बाई.
सांग काय स्वतःच्या हातानं गंगूबाईनं स्वतःची दशा करून घेतली माय. एवढ्या मोठ्या वाड्याची महाराणी आणि दारात येऊन बसली. काय बाई या बाईलेच डोकसं नशीन, काय कळत नशीन माय बाई. काय गती झाली पाय व माय. जाऊ दे ना बाई सविता, तिच्या कुठे नांदी लागतं? नागी नाही ते किती किती ते ठेसलं तरी ते काय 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 तिच्या फुसकारे टाकणं सोडते काय? जाऊ दे ना माय, चाल ना आज उदगाचा सारायचा तावा आपल्यावरच काढीन. काय व ततून पाहून राहिला टुकू टुकू? हा किव येऊन राहिले का तुम्हाला माई? हा तुमच्या त्या दोस्तीनं केलं ना सबनी, त्या शांतीनं वाटोळा होईन तिचं, समजा जाईन तिच्या घरचं, काही नाही राहीन तिच्या घरात. हा सत्यानाश केला मला. काय म्हणलं होतं असं नाही का व मीने? हा त्या त्याच लावल्या लावलं काय आहे ना, तूच वय तूच वयस. ओ my बाई गंगूबाई, मावर नका आणू माय बाई. म्या कोणाला काही नाही सांगलं माय. ते शांताबाई उभी होती तिकडून खताच्या तिकडनं, तिनंच ऐकलं माय बाई. म्या तर माय मा तोंडातला शब्द नाही काढला, मी नाही सांगितलं मग माय बाई, मावर नका आणू माय. तुम्हाला बी बोलताना जरा विचार करत जा बाई, तुम्ही बोलताना विचार करत ना मग कर्माचे फळ असे बघा लागतात. अव तू येतो हा लहान झाली माय, हा शेरनी म्हातारी झाली तर लहान माय बाई, हा लहानगे बी गुरगुर करून राख रे. उभं राहायची तरी लायकी होती का हो तुमची बापुडे? हिंमत होती का उभं राहायची? हा पाहून राहिला त्यातून मोठ्या कुचकुचू करून राहिले, तुम्हाला काय वाटते? हा वाड्याची राजकुमार महाराणी जाऊ मी या वाड्याची, मास माथा आहे, मास पाय गुन्हा आलं समज मानवऱ्याच्या मनात घातलं या शांतीनं काही माही काही माही, म्हणून मानवरा असा बी पडला. नाही तर आयुष्यात काही त्यानं मला पाचा बोटाची तापड नाही मारली, काही मोठ्या आवाजात बोलला नाही. या शांतीनं घातलं बाई काहीतरी मनावऱ्याले, म्हणून सहसा वागून राहिला. हाय लातो की भूत बातो से नाही मानते ना इले ना खरं ना. हे बाई काहीतरी अलगच चक्कीचा आटा खायला हे सुधरत नाही व बाई, हे काही केलं तर सुधरत नाही. ते ग- भाऊ बी धन्य झाले बाई ते भाऊ, नाही तर ते भाऊ एवढे काही जोर जोरात बोलले का माय काही? हा आम्हा लग्न झालं त्यापासून आज लोक नाही माहिती भाऊले असं गरम पाहिलं काही काही पाहिलं तर शांत बोलणं, हसराच चेहरा. आज बाई किती गरम होते ते भाऊ माय, आपल्याला भेव लागे तरी या बाईले लाज नाही बाई जरशी. आपल्या कर्मानं आपल्या नवऱ्याचा अपमान होते गावात, हे बी इले कळत नाही. काय करतो जाऊ दे, चल चल माय बाई, उगाच मा घरी माहीत झालं तर माय मलाच बोलते म्हणते काय रे गिरे तोंड घालेले. हो माय बाई चल, हिच्याकडे नाही लागतं हो, मी आता चालला का आता? हा चालला का? हा उसने बघताल तर तुम्हाला गंगूबाई दिसते. सांग ना मग कोणी समजावून मा नवऱ्याले सांग ना, मी लय साजरी आव ना माय बाई, हे सांग ना. ती शांती वाटोळ होईन त्या शांतीचं, कडकडाट लागेन मला त्या शांतीच्या वंशाले, जरासं सुख नाही राहीन तिच्या घरात. मा घराचा सत्यानाश केला तिनं, तिच्या बी घराचा सत्यानाश होईल, तिच्या बी आयुष्यात असाच दिवस येईल. चल बाई मी ना बरं बरं तू या गंगूबाईच्या जीभ काही आहे बाई, हिच्या शाप लागतात बाई आपल्या फालतू आपल्या अंगावर नाही आलं पाहिजे माई बाई काही. भली काय जीबीची आहे हे नागिन, लोकांना शिवाय देते अजूनही शापत देते. काय केलं त्या शांताबाईनं? हा हेच तिचे खेटे घेते, मग तिनं काहीचे मुके घ्याव का? चालली मोठी, असं होईन आणि तसं होईन. चल बाई तू हिच्या नांदी नाही लागायला पुरत नाही आपल्या रोलाची होय हे. चल ना माहिती तुला तर मागापासून म्हणून राहिली मी कुठे तिच्या नांदी लागतो. हम्म अजूनही तिला अक्कल नाही आली. एखादी तर माय नवऱ्याच्या पायाला टांगून घेत होती, काही करत होती, हा तरी बी घरात जात होती. हे बाई मॅट बक्षीची होती, गलीवर बसून तमाशा करून राहिली, साऱ्या गावात हसा करून राहिली मा स्वतःच्याच घराचा. एवढे मोठे लोक आणि काय कामाचं व? असं मोठं लोक असल्यापेक्षा तर आपल्या पुरतं गरीब पुरलं माय. हा हातावर आणतो, हातावर खातो, घरातच भांडतो, घरातच राहतो माय बाई. असं गलीवर तमाशा नाही करत नाही बाई आम्ही. हम्म चाल माय बाई, सबन बराबरी असली की असंच असते. पाय ना कशा गेल्या, कोणी नाही कोणाचं. मा पोरग अजून नाही आला घराच्या बाहेर, दोन घंटे झाले होतीच बसेला बापा मी. सुनीच्या तर पोटातले लड्डू फुटत असतील. बदमाश बोळ्याची भावाची पोरगी केली म्हणलं भाची सून असली की घरातलं सगळं राज्य मा हातात राहील, सबन सत्ता मा हातात राहील. पण कायच बापा, तिच्या आता खिरीवर तूप सांडलं. पाना कशी घरातच आहे, एखादी येत होती पळत धावत, सासूबाई चला घरात असं म्हणत होती. कोणी नाही माय कोणाचं, कसं होईल मला, जाऊ कुठे बी आता, कोणाला सांगू. होती बसू बसू नाही लागू राहिलं, भूकही लागली बाय. सकून काही काही नाश्ताही नव्हता केला. मला का माहिती शांती आता येते म्हणून साजरी जेवण करत होती तर जरासं आधार राहत होता जीवाले. या उन्हात बाई आता मला जीव बी घाई भरून राहिला. माय काय होय व, दोन रोजापासून होतीच बसेला तरी बी कोणाला पाजर फुटत नाही. येता जाता माणूस होतून जाते पण दोन इकडे पाहत नाही. कुठे जाऊ बा माय, माय बाप जिथे असते तर चालली तरी गेली असते. आता भाऊजाईच्या हाताखाली गेल्यापेक्षा तर ती खितपतून मळलं पुरलं माय. होती जीव टाकून देतो पण जात नाही मी भाऊजाईच्या हाताखाली. काय करू ग माय, कशी झालं व हे?
आई खरंच आई होतीच बसेल आहे. हे बाबा हे ऐकत नाहीत. या आईच्या आणि बाबाच्या मधात मला पिसकळ होऊन राहिलं. हम्म, हम्म. आई व ओ आई, आई सकून झोलती का तू ते?
आ, मग नाही बापा, हाणून येऊ नको येऊ नको, तो बाप तुला घरा बाहेर काढे. राहू दे राहू दे, सकून त्या ताट आणलं होतं तर बापानं पाहिलं तर. राहू दे बापा.
पाहू दे पाहिलं तर मले बोलती. खाल्ल्या मी शिव्या शिव्या खाल्ल्या का मांगाले भोकणीत पळत. तू जेवलती ना? कुठे आहे ते ताट? नेलतं काही ना घरात?
नाही बापा, त्या झाडाच्या आळी टाकलं ते तर आली नाही बापा.
आई मी भात आणून देतो ताट, हा तू जेव पटपट नोटीस ठेवून दे, मी घेऊन जातो मग घरात.
नाही ना मग राहू दे, माझ्यासाठी तू खायला तर बापाची पट पाडतो. राहू दे, माय भोग मला बघू दे. जाय तू जाय घरी, नाही तर अजून तो बाप बापा तुले बोलीन. सकून लहान तुले शादवलं बापा, असा विचार नाही केला, बराबरीचं पोरग झालं. आई वयाचं वयाचं त्याला असं बोलाव का? तर बापाला उलसा डोकसं नाही, किती बोलला तुला, किती शादवलं. हा तू तो आलो का हे नको करू, राहू दे, जाय तू जाय. बसतो मी होती. आता कुठे जाऊ रे मग? सांग ना, कोण आहे मले, कुठे जाऊ मी म्हणून होती बसतो बापा.
आई काही काही नको बोल, कुठे जाणार ते कुठे नाही जायला लागत, कुठे जाणार नाही तू लक्ष ठेव. हा मी मी बाबाला समजावून सांगतो, कुठे नाही जायला लागत, कुठे जाशील काही बाबा करतं काय? अ, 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 ऑफिस बस, मी बाबा संग बोलून येतो.
काही नको बोलू, राहू दे राहू दे. उगाच तू माझ्या बापाला काही भांडण नाही पाहिजे माझ्यासाठी. बसतो मी होती, काही फरक पडत नाही. जाय जाय तू घरात, तो बापी नसून.
आता लय बरं वाटू राहिलं या गंगुले. तमाशा हा सारा गावाले दाखवणं. बंग्याचं मन दुखते, मला का कळत नाही. मी का का वैरी हो का तिचा? मला लय बरं वाटू राहिलं का? रात झाले तरी दारात बसेल आहे, मला बरं वाटते काय? हा माई माल माल मान खाली चालली ना, पण आता काय करू? हे बाई सुधरतच नाही. आता मी करू तर काय करू? पोराच्या नजरेत मीच खराब होऊन राहिलो मला माहित आहे, पण मी आता करू तर काय करू हे समजून नाही राहिलं मले. माफ करावं तर किती करावं या बाईले.
मंगे तो बापाला जाय जाय, होय लोक होय, नाही तर सकून सारखा शेत शादवी नसून तुले. जाय मंगे, नाही नको काळजी करू, अतीच बसेल राहतो मी. कुठे जात नाही, कुठे जाऊ रे, जाऊन जाऊन कुठे जाऊ सांग ना. अति बसतो. जाय तो बापाला समजावून सांग ना बापा.
का आहे? काही नाही, बाहेरून आलो तुम्ही, घरीच चाललो.
जाय मंगे जाय.
मग बाहेरून आल्यावर थपकत थपकत यायला लागते का सरकशी तर घरी यायला लागते? कुठं लोक तर सुनबाई वाट पाहणार आहे जेवायची? बाबा शब्दही बोलायचा नाही, चलो सरकशी घरात.
अजून तुम्हाला एस टी गाळ होळ काही सापडलं नाही का जायले? हा अति बसून तमाशा कर लागते का?
कुठे जाऊ हा? कोणत्या एसटीत बसू त्याच्यापेक्षा एखाद्या रेल्वेत खाली गाद्या ना घालून मले एकदाच टेन्शन तरी चाललं जाते. एसटीत बसून कुकडे चालली जाऊ मी? कोण आहे मले?
हा बस झाला, ते नाटक नाही दाखवा लागत इथं फुक्कटचे तमाशे. जे काय करायचं ते तिकडे जाऊन करा, आमच्या डोक्याला काव नका आणू. काय तुला घरात जाता येत नाही का मग? या हा हो हो चाललो ना. हो बाबा तिले घे ना घरात, तिले तो थंडीचं कुठे बसणार आहे तो तिथे रात्रीचं राई दाई आई दारात बसणार आहे का बाबा? तुम्हाला काही समजून राहिलं का? सगळं समजते मले. चल तो अंदर मुगड्यानं, तू शानपणा नको शिकू मले. काय करावले काही समजत नाही, मा डोकसं तर काही चालून नाही राहिलं, फक्त डोकसं दुखून राहिलं असं वाटते, फुटते की काय. या बाईनं ल डोकसं मॅट करणं लावलेले, कायच कराव काही समजतच नाही. का मुद्दामून करते का खरं मॅट आहे, काही कळायलाच मार्ग नाही. सारा आपल्या जीवाले घोर आहे. आता रात झाली तर तीच बसेल आहे, आपल्या जीवात जीव राहत नाही. थंडीचे दिवस आहेत, बिमार पडीन लेक नाही तर काय. आता जर घरात घेतलं ना तर अजून डोकसं काय, अजून अजून डोकशावर चढीन. तिला रातभर तर दारात ठेवाच लागते जरसं. तिला रातभर असली तर मा डोळ्याला डोळ्या लागणार नाही. ह्याचं दारात बसेल असली तर तर मंग्याचा जीव दोथारी होऊन राहिला, मले का कळत नाही. पण आता मी जर कठोर नाही झालो तर ते ते सुधरेन काही. आता मऱ्याचा टाईम आला तरी सुधरतच नाही. युवा जवळचे झाले तरी अक्कलच येऊन नाही राहिली तिले. निरा एखाद्या एखाद्या वारपेल बायासारखीच करते निरा. कोणाला काय म्हणते कोणाला काय म्हणते, काय गरज आहे कोणाला काही म्हणायची? आपलं घर काय, आपलं नाव काय, आपलं गावात गावात वच काय आपली. हे बाई सारे चार पाणीच फिरवते निरा, पटर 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 करू करू स्वतःला काही मान नाही गावात, आपलेही हसा करते. मा जीवाले तर घोरच आहे बापा.
अ, मामा मामा
आ काय बाई?
अ, मामा म्हटलं चला ना जेवायले, ताट वाढलं ना.
नाही बाई, मला काही भूक नाही, मी काही जेवत नाही आज. मा डोकसं दुखून राहिलं, मी झोपतो, मला जेवा लागत नाही, जेवा तुम्ही. बाई निजली का?
हा, न- हो बाबा, ते निधीचं अंग गरम झालं तर झोपली ते.
अरे काऊन बा, काऊन ताप आला का बाईले काय ना?
अ, नाही नाही, ते व्हायरल असेल काही. तसं तिला सर्दी होतीच दोन दिवस झाले, त्या सर्दीचाही ताप असेल नाही तर. थोडंसं अंग गरम झालं, औषध होती घरी ते दिली, मग तिला झोप लागली आता.
जेवली बाई ते? पाहिजे मग नाही जमलं तर सकाळून घेऊन जातील हा दवाखान्यात. जा जेवा तुम्ही, मला काही भूक नाही. मग आला ना घरी?
हां हो, आले ना, हातपाय धुवून राहिले. जेवा ना बाबा थोडंसं. हां.
नाही बाई, भूक नाही ना मला.
बाबा दूध आणू का मग? चहा देऊ का नाही तर? डोक्याची गोळी आहे माझ्याजवळ, घेता का?
नाही, ते बाम लावतो जसं बांधून घेतो, झोप लागली की बरं होईल. अं, जा जेवा तुम्ही जा. सकाळून ताट दिलं तर सासूला नाही?
आ, अम, अम, ते आ, अ, हे हे अ, अ, हो.
माहीत आहे मले, त्या ताट काढून दिलं, मंग्यानं नेऊन दिलं, माहीत आहे मले. मग काय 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 घरातच होतो ना. अहो बाई, मले का लय बरं वाटून राहिलं का आता तिथं ती बसेल आहे, आपण घरात आहो. मले लय चांगलं वाटून राहिलं का हे? हा, पण करतो काय सांगा आता. हा, तू उपाशी बसेल आहे तर ती काय काय मलेच तर मला समजून नाही राहिलं, करू तर काय करू या बाईचं. जा जेवा बरं तुम्ही जा. पाय ते पोरीचं अंग गिंग गरम झालं जास्त काही तर ने जा. आता किती वाजले? साडेनऊ दहा वाजत आले. डॉक्टर जायच्या पहिले त्या पोराला म्हणा अशीन तर फोन कर म्हणा, नाही तर घेऊन जाय. हा, रातचं काम आहे.
नाही नाही बाबा, तिला औषध दिली ना घरची तापेची, अ, झोपली ते आता. पाहतो ना सकाळ लोक जर डबल ताप गीप आला तर मग उद्या शाळेत नाही पाठवीन, दवाखान्यात न्यायला लावेन.
बरं, विचारलं असेल ना आजी कोणता ती बसली?
तिला काही समजलं नाही बाबा. <laughs> तिलाही वेळ बसली आजीजवळ खेळत तिच्या. शाळेतून आली अ, तर तीच बसली होती, तिला काही समजलंच नाही. तिला वाटलं आजी तर ती बसेलच नाही का. मग ते अंग जसं तिचं कचकच झालं तर आली घरात ना, क- डोकं दुखते डोकं दुखते करत, अंग गरम झालं तर मग थोडंसं तिला खायला दिलं, गोळी दिली, झोप लागली मग तिले. तिला काही समजलं नाही बाबा. हं.
हं, तिले नाही समजलं पण या बाईले तरी समजलं पाहिजे. कमीत कमी मी जिथं हाव ते लोक तरी पाहिजे, सासूले जराशीक तरी अक्कल आली पाहिजे. माणसाची किंमत तिला जरशीक तरी समजली पाहिजे. का मी मेल्यावरच तिचे डोळे उघडतात का काय सांगा. जा जेवा बापू तुम्ही जा, मला काही जेवा लागत नाही. दरवाजा उघडून घे बाई, लाईट बंद करून टाक, जाय.